नमस्कार, मी Sanjay Awate. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज खरं म्हणजे मी कमी बोलणार आहे आणि तुमच्या कमेंट्स मला ऐकायच्यात, वाचायच्यात की नक्की तुम्ही कसा विचार करता. उद्याचा दिवस फार महत्त्वाचा असणार आहे. शिवसेनेच्या आमदार अपात्रता प्रकरणाचा अंतिम निकाल आता काही तासांवर आलेला आहे. विधानसभेचे अध्यक्ष rahul narwekar काय निर्णय देत आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. हा निकाल त्या अर्थानं ऐतिहासिक असणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं जो निकाल दिला होता त्यामध्ये त्यांनी बऱ्याच गोष्टी सुस्पष्ट केल्या होत्या. त्यामध्ये राज्यपालांचं वर्तन कसं होतं इथपासून त्या सगळ्याच गोष्टी सर्वोच्च न्यायालयानं व्यवस्थितपणे अधोरेखित केल्या. पण शेवटी हा सगळा निकाल द्यायचं काम मात्र विधानसभा अध्यक्षांचं आहे, ते सर्वोच्च न्यायालयाचं नाही असं सांगत त्यांनी विधानसभा अध्यक्षांच्या कोर्टामध्ये चेंडू टाकला. पण त्यामध्ये वेळ किती असावा, किती कालावधीमध्ये विधानसभा अध्यक्षांनी निकाल द्यावा याचा मात्र उल्लेख नव्हता. रिझनेबल टाइम असा शब्द सर्वोच्च न्यायालयाने वापरला. आता रिझनेबल टाइम असं म्हणत म्हणत तो वेळ आता जवळपास आठ महिने झालेले आहेत आणि आता उद्या हा निकाल येतोय. rahul narwekar निकाल काय देतील हा महत्वाचा प्रश्न आहे. उद्या त्याबद्दल आपण चर्चा करू. आज भाकीत फार करण्याची आवश्यकता नाहीये, कारण हा निकाल काही तासांवर आलेला आहे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट जी आहे त्याबद्दल मात्र बोलले पाहिजे, ते म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष rahul narwekar आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट झाली आणि त्या भेटीनंतर मात्र बरीच चर्चा सुरू झाली. मुळामध्ये नार्वेकर आणि शिंदे यांची भेट झाली आणि तीही नार्वेकरांनी स्वतः शिंदेच्या घरी जाऊन शिंदेची भेट घेतली. निकाल अगदी काही तासांवर आलेला असताना rahul narwekarांनी एकनाथ शिंदेची भेट घ्यावी का? rahul narwekar विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि त्यांच्या त्यांच्याकडे हा सगळा निकाल आहे, त्यामुळे तेच निकाल देतील, तेच ठरवतील एकनाथ शिंदेसह सोळा आमदार पात्र आहेत की अपात्र आहेत. अशा वेळी जे न्यायाधीश आहेत, rahul narwekarांचा लवाद एका अर्थानं ते न्यायाधीश आहेत, त्यामुळे न्यायाधीशांनी अशा प्रकारे थेटपणे मुख्यमंत्र्यांची भेट घ्यावी का याच्यावर चर्चा सुरू झालेली आहे. काही कायदेतज्ञांचं म्हणणं असं आहे की याचा अर्थ असा आहे की जणू काही तुलना त्यांनी केली आहे की जणू काही न्यायाधीशांनी आरोपीची भेट घेण्यासारखं हे आहे. काय आहे माहिती नाही, पण मुळामध्ये rahul narwekarांनी एकनाथ शिंदेची भेट का घेतली असेल, तेही निकाल काही तासांवर आलेला असताना, त्यामुळे काही चुकीचे पायंडे पडले आहेत का याचा विचार आपण केला पाहिजे. rahul narwekar असं म्हणतायत की मी आमदार आहे आणि आमदार म्हणून माझे पण काही काम आहेत. मुख्यमंत्र्यांना ज्याप्रमाणे बाकीचे आमदार भेटू शकतात त्याप्रमाणे माझ्या मतदारसंघातल्या कामासाठी मी भेटू शकतो.
आणि मी अन्य लोकांनाही भेटतो. त्यामुळे आमदार म्हणून मी अन्य लोकांना भेटतो, मुख्यमंत्र्यांना भेटतो, त्यामध्ये काही गैर काहीच नाही आहे. पण निकाल अगदी जवळ आलेला असताना अशा प्रकारे rahul narwekarांचा एकूण रोल फार महत्वाचा असताना त्यांनी भेटणं किती योग्य आहे, तुम्हाला काय वाटतं याबद्दल बोललं पाहिजे. एक फक्त संदर्भ सांगतो, तो जास्त महत्वाचा आहे म्हणून सांगितला पाहिजे. एकोणीसशे बावन्नला भारतातली पहिली सार्वत्रिक निवडणूक झाली आणि या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये काँग्रेसनं यश मिळवलं. पंडित जवाहरलाल नेहरू हे भारताचे पंतप्रधान झाले. एकोणीसशे बावन्नच्या सार्वत्रिक निवडणुकीनंतर एकूण सगळंच चित्र बदललं, कारण त्या अर्थानं ते पहिलं लोकांनी निवडलेलं सरकार होतं. तोपर्यंत हंगामी प्रभारी वगैरे सरकार, पंतप्रधान, मंत्रिमंडळ होतं, पण एकोणीसशे बावन्नची निवडणूक ही पहिली निवडणूक होती देशाच्या इतिहासामधली. आणि या निवडणुकीनंतर जेव्हा लोकसभा आली अस्तित्वात तेव्हा गणेश वासुदेव मावळणकर, म्हणजे ज्यांना दादासाहेब मावळणकर असं म्हटलं जातं, दादासाहेब मावळणकर हे लोकसभेचे पहिले अध्यक्ष झाले. लोकसभेचे अध्यक्ष झाल्यानंतर एक किस्सा असा आहे, एक अनुभव असा आहे, घटना अशी आहे की जेव्हा ते लोकसभेचे अध्यक्ष झाले तेव्हा पंडित नेहरूंना लोकसभेच्या अध्यक्षांना भेटायचं होतं, मावळणकरांना भेटायचं होतं. दादासाहेब मावळणकरांना पंडित नेहरूंनी निरोप पाठवला की मला तुम्हाला भेटायचं. त्यावर मावळणकरांनी पंडित नेहरूंना एक चिठ्ठी पाठवली आणि त्यामध्ये असं लिहिलं की लोकसभेचे अध्यक्ष म्हणून मी तुमच्या दालनामध्ये येऊ शकत नाही, तुम्ही पंतप्रधान आहात, माझे पण नेते आहात व्यक्तिशः, हा मुद्दा वेगळा, पण लोकसभा अध्यक्ष is above all, त्यामुळे मी तुमच्याकडे येऊन तुमची भेट घेणं बरोबर नाही. तुमची इच्छा असेल, तुमचं काही काम असेल तर तुम्ही माझ्या दालनामध्ये या आणि माझी भेट घ्या, तेच योग्य आहे. हे जेव्हा ही चिठ्ठी गेली तेव्हा पंडित नेहरूंना पटकन आपली चूक उमगली. सगळंच नवं होतं, लोकसभा पण नवी होती, हे सगळे प्रोटोकॉल नवे होते, पण पंडित नेहरूंच्या लक्षात आलं की आपण चूक काय केली आहे. ते पटकन दालनामध्ये गेले दादासाहेब मावळणकरांच्या, त्यांनी दिलगिरी व्यक्त केली आणि हे सांगितलं की तुमचा निर्णय अगदी बरोबर होता, लोकसभेच्या स्पीकरनं पंतप्रधानांच्या दालनामध्ये स्वतः येणं हे खरोखरच गैर आहे आणि त्यामुळे तुम्ही जे केलं ते अगदी बरोबर आहे. पंतप्रधान म्हणून जर माझं कुठलंही काही काम असेल, मला तुम्हाला भेटायचं असेल तर मी तुमच्या दालनात गेलं पाहिजे. साधी गोष्ट अशी आहे की मुळामध्ये असं असताना सुद्धा rahul narwekar एकनाथ शिंदेकडे जातात, घरी जातात, भेटतात, हे कितपत योग्य आहे? खरं म्हणजे समजा काही वाटलं तर एकनाथ शिंदे rahul narwekarांच्या दालनामध्ये जाऊ शकतात, त्यांची भेट घेऊ शकतात आणि मतदारसंघाचं काम समजा काही असेल तर आमदार म्हणून rahul narwekar या निकालानंतर ते काम करू शकतात, पण आत्ता हे करण्याची आवश्यकता अजिबात नव्हती. हे झाल्यानंतर मात्र चर्चा सुरू झाली आणि अर्थातच त्याच्यानंतर विधानसभा अध्यक्षांच्या कृतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत शिवसेनेनं सर्वोच्च न्यायालयामध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर जे प्रतिज्ञापत्र दिलेलं आहे त्या प्रतिज्ञापत्रामध्ये सर्वोच्च न्यायालयाला दिलेल्या शिवसेनेनं असं म्हटलंय, म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनं, की न्यायालयानं विधानसभा अध्यक्षांची ही कृती रेकॉर्डवर घ्यावी, त्याची नोंद करावी. कारण मुळामध्ये विधानसभा अध्यक्षांनी मुख्यमंत्र्यांना घरी जाऊन भेटणं आणि तेही निकालाच्या तोंडावर हे चुकीचा पायंडा पडणार आहे, ही कृती गैर आहे, याचा उल्लेख मुद्दाम आम्ही करतो आहोत. याचं कारण असं की सर्वोच्च न्यायालयानं सुद्धा याची दखल घ्यावी. खरोखरच rahul narwekar जे विधानसभेचे अध्यक्ष आहेत, काही तासांवर अतिशय महत्त्वाचा ऐतिहासिक निकाल आलेला आहे, अशा वेळी त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना घरी जाऊन भेटणं योग्य होतं, योग्य आहे. कुठला पक्ष असो तुमचा, तुम्ही कुठल्याही पक्षाचे समर्थक असा, विरोधक असा, मुद्दा तो नाहीये. पण लोकशाहीमध्ये काही संकेत असतात, काही पायंडे फार महत्वाचे असतात. त्यामुळे विधानसभा अध्यक्षांची ही कृती चूक आहे की बरोबर आहे, तुम्हाला काय वाटतं? जे वाटतं ते लिहा कमेंटमध्ये. एनिवे, पुन्हा भेटू.